ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वणी सप्तशृंग गडालगत असलेल्या मार्कंडेय पर्वतावरून तळाच्या भागालगत बसलेल्या दोन इसमांच्या अंगावर दगड पडल्याने ते गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत माहिती अशी, सोमवारी अमावस्येनिमित्ताने रविवारी रात्रीपासूनच अनेक भाविक मार्कंडेय पर्वतावर मुक्कामी गेले. तर सोमवारी भाविकांची प्रचंड गर्दी पर्वतावर झाली. सप्तशतीचे पाठ भगवतीला मार्कंडेय ऋषी यांनी सप्तशृंगीला या ठिकाणी सांगितले. त्यामुळे या स्थानचे महत्त्व असल्याने महाराष्ट्र व गुजरात राज्याबरोबर इतर राज्यातील भाविक मार्कंडेय ऋषींच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी येतात व नवस फेडून कृतकृत्यता अनुभवतात. दरम्यान बाळू गजाराम चारोस्कर वय 57 राहणार तळेगाव दिंडोरी व अशोक मनोहर गायकवाड राहणार नाशिक हे दोघे भाविक पर्वत चढत असताना ते थकले व दम लागल्याने विश्रांती घेण्यासाठी तळालगतच्या भागात बसले असताना अचानक व अनपेक्षित पर्वतावरून भला मोठा दगड आला व या दोघांच्या अंगावर पडला. दगड पडल्याने गंभीर जखमी झालेल्या भाविकांना वणीच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर त्यांना जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. पावसामुळे पर्वतावरील दगडाखालील माती ओली झाल्याने सदर दगड पर्वतावरून कोसळल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. सागर मोरसह प्रतीक्षा वसावे, स्टार लोकशक्ती न्यूज, वणी.